शहाबाज गावात तीन मजली इमारत कोसळली, ढिगाऱ्याखाली दोघे अडकले, बचाव कार्य सुरू. नवी मुंबईतील बेलापूर येथे पहाटे निवासी इमारत कोसळल्याने एक घटना घडलेली असून ढिगाऱ्याखाली दोन नागरिक अडकल्याची माहिती मिळत आहे. बेलापूर येथील शहाबाज गावात ही घटना घडलेली आहे. गावातील इंदिरा निवास ही तीन माळ्याची इमारत आज शनिवार सत्तावीस जुलै रोजी पहाटे साडेचारच्या दरम्यान ढासळली. बेलापूर विभागातील शहाबाज गावातील इंदिरा निवास ही तीन मजली इमारत पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी ढासळली असून यामध्ये दोन नागरिक अडकल्याचं समजते. इमारतीला अगोदर हादरे बसले, त्यामुळे इमारतीमधील सर्वच नागरिक पटापट बाहेर पडले, मात्र दोन नागरिक यामध्ये अडकल्याची माहिती आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन, अग्निशमन दलाचे जवान, पालिकेचे कर्मचारी, अधिकारी दाखल झालेले असून दोघांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. इमारतीत एकूण सव्वीस कुटुंब राहत असल्याची माहिती मिळत आहे. सकाळी ही घटना घडली. सर्वजण वेळीच बाहेर पडल्याने पुढील अनर्थ टळला. कोसळलेल्या इमारतीच्या ढिगाऱ्याखालून दोन जणांना बाहेर काढण्यात आलेलं असून आणखीन दोन जण अडकल्याची माहिती मिळत आहे. त्यांचा शोध सुरू असून अग्निशमन दल आणि एन डी आर एफ जवान घटनास्थळी दाखल झाले आहेत. ढिगाऱ्याखाली अडकलेल्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. इमारत अनधिकृत असल्याची माहिती मिळाली असून इमारत रिकामी करण्याची नोटीस देखील आली होती. निकृष्ट कामामुळे इमारत ढासळली असल्याचं बोललं जात आहे.
आज सकाळी एक मला वाटतं पावणे पाचच्या दरम्यान ही इंदिरा निवास म्हणून एक इमारत आहे, सिटी सर्वे नंबर एकशे सहा, शहाबाज गाव, सेक्टर एकोणीस, बेलापूर आणि जी प्लस फोर इमारत होती. दोन हजार तेरामध्ये बांधली अशी प्राथमिक माहिती आहे. इमारतीमध्ये तीन गाळे आणि सतरा फ्लॅट्स असं होते. आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोकं बाहेर आली. एकोणचाळीस लोकं आणि ती तेरा मुले ही आता बाहेर आलेली आहेत. अजूनही दोन लोकांचा शोध सुरू आहे. बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली ती सर्व आणि जे काही हे एकोणचाळीस आणि तेरा लोकं आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे. मला पाच वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो आणि माझी सगळी टीम आली. एन डी आर एफला इन्फॉर्म केलं. एन डी आर एफची टीमसुद्धा आपण जर बघितलं असेल तर सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम पुन्हा काम करते आणि आता मदत कार्य सुरू आहे, शोध सुरू आहे आम्ही की नेमके अजून किती त्याच्याखाली ढिगाऱ्याखाली आहे, तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती देऊ.
आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते. त्या दोन लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते.
अ, अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं हं, दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचं शोधकार्य चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये.
सर, याच्यामध्ये लोक राहत होती का? म्हणजे फॅमिलीज किती होत्या कळलंय?
अ, सर तेवढं तर काही कळू शकलं नाही, पण ही बिल्डिंगमध्ये लोक राहत होते असं समजलेलं आहे मला.
मग ती पडायच्या वेळेला बाहेर निघाली होती किंवा पडा पळाली होती असं काय?
जे रिक्षावाल्याने त्याला, सलूनवाल्याने त्याला बाहेर काढलं.
हां, सलूनवाले जे होतं म्हणतात इथले, ते त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना बिल्डिंग पडत आहे म्हणून, तर बरेचसे लोक त्यातनं बाहेर ये करतात आलेले.
सर, किती लोक काम करतात इथे आपत्ती व्यवस्थापन साधारणपणे?
अ, सर इथे आपल्या इथे आपल्या इथे अ, अ, नाही म्हटलं तरी सी बी डी अग्निशमन केंद्र, वाशी अग्निशमन केंद्र, नेरूळ अग्निशमन केंद्र इथे नाही म्हटलं तरी एक साठ ते सत्तर लोक आपल्या इथे काम करत आहे.
शंभर लोक असतात. नेरूळ.
त्यानंतर मग एन डी आर एफची टीम आपण इथे बोलवलेली आहे सध्याच्या.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.